तर हॅलो फ्रेंड, गुड आफ्टरनून. स्वागत आहे तुमचं माझ्या या न्यू ब्लॉगमध्ये. तर कशा आहात? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असता. आणि झाले का तुमचे जेवण? आता 1 वाजलेत, झालेच असते. आमच्या आताशिक झालंय बघा, आताशिक उरकलंय. आज लय उशीर झाला रानात यायला, लय टाइमपास करीत करीत काम केलंय. हो का, काल इथं खुरपं टाकलं होतं, इथंच आहे. तिकडं आईन त्या खुरपायला. ए आई, पोरग उठलंय. बाळ उठलं पिवडे. हे बघा, पिऊ सध्या खुरपाय आली, रडायले. हाय कर, हाय कर की.
त्याला कपडे ही घालून आण.
ए, ए, माती खाऊ नको की. चांगली काम दावायला लागलीस तिथं उकरून. चाल इकडं, पॅन्ट घालाय. काय झालं आहे लाईटीचं? लाईटीचं काय झालं?
म्हणे लाईटीचं.
आज जायचं होतं की ती फॉर्म भराय ऑनलाईन कर.
ऑनलाईन बंद आहे म्हणा आज. काय फोन आलता, भाऊ आल्यावर मी जाणार होते.
आज ती हा, आज शाळा बी सुट्टी, शाळेला बी आज काहीतरी आहे.
म्हणूनच ऑनलाईन बंद आहे काय.
क्रिसमस काहीतरी आहे आज. हा, क्रिसमस आहे आज, बरोबर आहे. मदर्स डे असंच काहीतरी आहे आज. काय असते ती मला माहित नाही.
ए, इकडे पॅन्ट घालू दे.
तर बघा, आम्ही एवढं खुरपलंय, एवढं किती लांबपर्यंत खुरपलंय आणि एवढं राहिलंय आता इकडं. ही दिसतंय का एवढा इथून इकडं त्या, म्हणजे हे अर्ध इकडं, हे अर्धच राहिलं एवढंच. आणि आता दिवे लावाय आला आम्ही, आज लय उशीर झालाय खुरपायला.
जाऊ.
चला म्हणलं खुरपायच्या आधी एक व्हिडिओ बनवावा. मी तर अशी आज साडी घातली कारण हे इथं मी हातामध्ये घालून मस्त हरभर खुरपते, नाहीतर आंबीनं हात लय खराब होतेत. वॅसलीन वगैरे काय वापरत नाही मी, एवढी थंडी आहे तरी काय तसलं वापरत नाही. मी दुसऱ्याला आणून देते घरामध्ये, पण मला काय वापरत नाही. फक्त तोंडाला फेरण लावली तेवढी लावली, बाकी काय नाही. चला.
मी माझ्या पिना बी लावायच्या राहिल्या, कुठं ठुले?
बघ, त्या दिवशी म्हणली मला माझ्या पिना घेतल्या, आता कसं झालं, माझ्याच पिना होत्या ती मला माहिती. पण जाऊ द्या म्हणलं, माझ्यावर आरोप करायली म्हणलं लावू जा. असं बी मी कवा ही लावते तर कवा ती लावते.
अगं मला काय करायचंय, मी आणूस तर दी कुणाचे आहेत काय माहिती मला.
मला नको बी, मी काय माझ्याकडे पिना भरपूर आहेत. माझी केस जवान तवा मोकळेच असते, त्यामुळे जाऊ द्या म्हणलं आता हिला लागणार आहे तर.
माझ्या पिना आणते का म्हणून?
काहीच गवत नाही आरी पडायसारखं, पण तुला आरी पडायलीस.
अगं बाई, कवा खुरपायचे मग घाटे लागल्यावर? इकडं जायचंय उद्यापासून भिजवायला. ही बघत बघत ही बी करायची चालू आहे माझं.
हा,
दार बघत बघत खुरपाय चालू, घरचं काम बघत बघत. एकच काम करून बसा.
एकच काम कराय काय दुसरं काय काम आहे तो? भिजन आणि खुरपणच आहे ना, खुरपाय झाले काय?
हो ना, आता पैप बदलायचा पुन्हा. ती हा, तीनदा पैप बदलायचा आहे आज.
लाईट आली.
रात्री आज 7 वाजूस तो बदललाय.
खाली ते खालच्या कडेला जोडलं होतं.
हा.
हरभराला चांगले फुलं घाटे लागूस तर मेहनत करावीच लागन, काय विलाज.
मग पुन्हा कशाला घाटे लागले होते चिरायचे, मरणाचे आंब लागायली आता.
घुसवाटा नाही मध्ये एवढं. अर्ध अर्ध आलंय अर्बण्याला, हे थोडं राहिलंय. त्याला तर टाइम आहे अजून. कुळ पिल्यावर त्याच्यात बी नाही, उपटतन केलं बी तरी होतंय.
अगं तिकडं घे खुरपायचंय ग बाई, तिकडं नव्या रानाकड.
हम्म. ते तोंडातलं आलंय बा, कोळशानं दात घासले म्हणून आले का कशाने आले जिबीच्या खाली.
तिथलं झालं की
तिकडं लय गवत झालंय का?
तिकडं बी नाही, असलंच आहे पण घ्यावं लागेल ना उचलून. बाया लावायच्या दिवसभर.
आज गुरुवार, 2 दिवस आता उद्या
उद्या पैप न्यायचे तिकडं. उद्या तर खुरपानाला हातच लागत नाही, म्हणून होईन तेवढा आज लावायचा.
लागत आहे. तिघीच्यात दोन दोन जरी पाता लागल्या तर लांब जाते.
नाही तिघीच्या पाता एक तर गेली, तू तर अजून धरलीच नाही.
कसं हसायली. धरते की मी आले म्हणून तर झालं एवढं, नाहीतर काय झालं असतं.
म्हणूनच म्हणलं अजून तर धरायचा बी पत्ता नाही, ती बाया आली की गेली.
मग कसं झालं मग एवढं खुरपायचं?
कसं झालं आता बघा की कसं झालं.
मी आले की कसं होतंय दंदाना. माझ्या नादानं सगळेच काम करत, नाहीतर एक तिकडं एक इकडं, मी तिकडं कोपऱ्यात.
हे कोपरं एवढं मोठं तर राहिलं होतं खुरपायचं, मरणाचं भिजून.
अरे त्या कोपऱ्यात सध्या मी मध्ये खुरपीलं म्हणून हलकं आलं, नाही तर सारं पडीक पडलं तुला तर किती काम होतं दुसरं.
आता बी तसंच काम आलंय, भिजन आणि खुरपण. तेव्हा ती चिलाचं काढणं महत्वाचं होतं म्हणून ती काढलं होतं. ह्याला काही नव्हतं म्हणलं ही असं राहतंय म्हणून ह्याला काही बघितलं नाही.
नुसतं आरी पडती या कामाच्या.
आरी पडत नाही, करून दाखवावं लागते. आरी पडतीय.
किती आर घेणार आहेस अजून?
किती म्हणजे काम संपूस तर. काम संपलं, काम संपलं की शांत पुन्हा.
एवढी आर चांगली नाही, माणसाने शांत राहू. काम कवा संपत आहे आपल्या मागडलं.
हा, ही रानातले काम असली धंदाना महाग टाकावं लागतं माहिती का?
खुरपण झालं की झालं, हरभरा काढा येते, सकरात आली, घरातले काम आले, काय काय आरी पडाव, त्याने निवांत काम करायचं.
माणसाच्या जीवनात तीच लावलेलं आहे आणि मग काय आहे दुसरं.
सक्रात आलीच बघ आता जवळ.
झालं 14 तारखेला सक्रात असन. आता कॅलेंडर आणावं लागेल नवं.
मग हा, आता नवीन वर्ष निघतंय. बरं आहे, तुझं 2025 कसं गेलं ग? चांगलं गेलं का वाईट गेलं? तुला काय वाटलं ह्या गेलेल्या वर्षामध्ये?
माझं कवाच वाईट नाही, प्रत्येक वर्ष चांगलंच जातंय.
आपलं वाईटच गेलं ह्या वर्षी का?
फक्त लेकरायच्या बाबतीत वाईटच आहे प्रत्येक वर्षी.
होय. आता माझं सोड, माझा अक्षिदा पडला त्या दिवशीच वाईट झालंय ग. पण आपला भैया गायब झाला ह्या वर्षामध्ये, आला नाही अजून. म्हणजे आपल्यासाठी वाईटच होतं ना 2025.
बाईचं नाव कशाला घ्यायचं?
हा,
नाव घ्यायचं नाही. कुठे गेला, कुठे गेला, काय झालं, काय झालं, कुठे
2025 वाईटच आहे आपल्यासाठी असं वाटायलंय मला. कुणा कुणाचं चांगलं गेलंय काय कमेंट करा ना, आम्हाला सांगा.
काय नाही आपल्याला वाईट. मला तर आयुष्यात कधी फक्त हे लेकरासाठी दररोज वाईट आहे, दररोज. एक दिवस खडा नाही माहिती का? नाही तर माझ्या आयुष्यात आमच्या दोघांच्या कवाच वाईट नाही.
तुमचं दरवर्षी चांगलंच आहे,
दरवर्षी आमचं चांगलंच आहे आणि आम्ही खुश राहतो माहिती का?
फक्त लेकरायचं वाईट आहे.
फक्त लेकरायचं वाईट. लेकरायच्या बाबतीत म्हणलं तर आम्हाला एक दिवस बी सुख नाही.
किती मोठ्यानं बोल, ऐकू बी नाही, ते हळूच बोलाय. बाई ना अण्णा कुठे गेलेत घराला कुलूप लावून? खाली बी दिसनात. हा,
आता होती की म्हातारी
पेरू खाऊ वाटायला, आणते जाऊन एक पेरू.
गेली
बाईला आवडत नाही तोडलेला पेरू.
म्हणूनच.
कालच कावायली होती मला, अगे सगळ्याला दिकी असं करायली, एकटीच खायलीस का म्हणा. कुठे
गवत का काही
हळूच बोलायली. काय लय भीती बाबा. काय भ्यायचंय, आपला बी अधिकार आहे ना तिच्यावर पेरू खायचा. तिनं झाड लावलं म्हणजे नातरुंड खातेन, सुना बाळा खातेन म्हणूनच लावलं असतं ना.
गप्प बाई, लावलं कसं.
हय गप्प आहे बाई, मग काय तू गपचीप आणायचं. मी तर बिंदास घेते, दोन शिव्या टाकल्या तरी ऐकून घेते, पण आणते, देखतच आणते. होय मित्रांनो, बराबर आहे का सांगा कमेंट करून. आता बघा, आजीला त्या दिवशी नातीनं दवाखाना केला, मग नातीला तिचं तेव्हा का तिथं पेरूचं झाड आहे, मी तुम्हाला सारखं दाखवते माझ्या ब्लॉगमध्ये. ते पेरू खायचं आहे मला. आणि आमच्या इकडं पेरूचे झाडं लय होते बघा तिकडं हिरीवर, पण तोडून टाकलेत ह्यांनी. का मन काही की तेव्हा आम्ही लहान होते तेव्हाच तोडले, नाही तर आमच्यात एवढे आंब्याचे, नारळाचे, लिंबाचे, जांबाचे झाडं होते. आता काही नाही, आता हे नवीन लावलं आणि ते झाड छोटंच आहे, त्याला एवढे जर पेरू येतात आणि ते पाणी घालते सारखं, म्हणजे तिथलं तिथं पाणी सोडते. तिथं हाय बी दाराच्या पुढंच बघा, हे असं छोटंसं शेतात घर आहे त्यांचं. तर असो बघा, आमच्या आईचं सगळे दिवस चांगले आहेत म्हणते आई, फक्त लेकरा की वाईट आहे असं म्हणायचे आईला, नाही तर त्यांच्या आयुष्याचे सगळे दिवस नवरा बायकोचे चांगले होते, फक्त मुलांचं वाईट झाले असं. मग ह्याला कारणीभूत कोण आहे? एक तर माझ्या बाबतीत ते लोक आहेत ज्यांच्यासोबत माझं लग्न झालं तरी वाईट झालं माझ्या आयुष्याचं. पण मी वाईट म्हणत नाही बघा आहे, माझे लेकरं मला चांगले झालेत ना, लय भारी झाले माझे लेकरं, हुशार झाले, त्यामुळं मला चांगलंच वाटतंय. मला वाटत नाही माझं काही वाईट झालंय म्हणून.
तुझं नाही काय वाटत ग बाई आता.
माझं अर्ध आयुष्य गेलं बी.
तुझं वाटलं तेव्हा वाटलं 2-4 वर्ष, पण हे उताडायचं लय बेकार आहे ग बाई.
ते त्यांच्या हाताने करायलेत ग.
हो ना.
बरं जाऊ दे, आता काही विषय नको काढायला. तुझे चांगले आहेत म्हणले, मला तीच प्रश्न विचारायचा होता. तुझे प्रत्येक वर्ष चांगलं गेलं म्हणजे असे दिवस परत परत येण्याची अपेक्षा आहे आईला. माझं तर दरवर्षी वाईटच गेलंय बघ. नाही
तुझा काय आपसीदा पडलं तिशीच वाईट आहे.
हा, त्या माणसासंग लग्न करूनच वाईट झालं. आपल्या बंड्याचं आता येणारं साल वाईट जाणार आहे असं वाटायला. सारे दुःख झाले तर अंगाला. बंड्या, तुझे फॅन तुला विचारत होते, बंड्या कुठे आहे, बंड्या कुठे हाय कर कुक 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 कुक. ए बंड्या, बघा कुत्र बघा नाही सध्या. ए ए ए कुत्र्या, बोल की. का बोलायच नाही का? होय, अजून कोण चावलंय तुला? सारं दुःख करून आलाच.
पिऊ मांजराला
बघा आमचं हरभर कसं जबराट आलंय.
मांजराला ताण चाललंय.
आणि तेव्हा पिऊ मांजराला हाकीत घेऊन आली इकडं बघा. पाचची बाई माझी. मांजर असं पम्या वाटणी चाललाय आणि ही बंडे असं बोलत नाही काय नाही, नुसतं खाली मान घालून बसलंय. आईची आमच्या एक पात लागली, आता मी बी जाऊन पात लावते बघा. म्हणलं एक व्हिडिओ काढावं चलत चलत म्हणून, आणि मोबाईलला चार्जिंग नाही, लाईट येणार आहे 4 वाजता, तोपर्यंत म्हणलं ब्लॉग बनवून घ्यावा. आता नाही सोडला तरी 4ला सोडता येईन. तर तुमच्या इकडं काय कामं झालीत कमेंट करा. आणि एकदा पेरूचं झाड बघाच, तुमच्या तरी म्हणजे आठवण येईन पेरूची. कोणाकोणाला पेरू आवडतंय, आवडत असेल तर कमेंटमध्ये सांगा, पाठवून देऊ तुम्हाला चुरून चुरून आजीचे पेरू. नाही नाही तसं काय नाही, मी चोरत नाही, घाबरत नाही आजीला. दोन शिवाय ऐकून घेते, पण मी जवळूनच म्हणजे असं घेऊनच जाते बघा पेरू. हाय बाई तिकडं, मला म्हणेन आता पेरू तोडायली, बघू काय म्हणते ते. हो का, मोठा लट पेरू ह्याच झाडापाशी येऊन त्या दिवशी व्हिडिओ काढले होते. हे बघा, पटकन तोडते. हे बाबा, तुटा नाही.
हो माय गॉड, मला पेरू तुटाना, एवढी कमजोर झाले मी. हो वाव, सो ब्युटिफुल. या पेरू खायला. पेरूचं झाड बघा, हे बघा कसं आहे मस्त. एकच आहे पण ब्रँड आहे. तर या पेरू खायला. कसा वाटतंय पेरू? आणखीन झाडाला भरपूर पेरू आहेत आमच्या. तर या, मी रोज एक खाते. आईची आमच्या पात लांब आली. आई कामन जाते. बाय बाय, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.